नमस्कार, मी प्रकाश राठोड, तालुका कृषी अधिकारी जावली. आज आपण घरगुती बीज प्रक्रिया करून घरगुती उगवण क्षमता कशी करायची त्याचा आपण आज प्रात्यक्षिक घेतोय. आज आपण बेलवडे, तालुका जावली, जिल्हा सातारा येथेच माझे सहकारी मंदार चोरगे, कृषी सहाय्यक बर्गे साहेब, कृषी पर्यवेक्षक ह्या सर्कलचे. तर हे आपण जी करतोय ते सोयाबीनची उगवण क्षमता तपासायची आपल्याला. आता उगवण क्षमता का महत्वाची आहे? कारण पेरणी झाल्यानंतर आपलं जर शेत उगवलं नाही तर आपल्याला ते जे जेवढं त्यात खत घातलेलं आहे, आपण डीएपी घालतो, 10-26-26 घालतो, तर त्याचं नुकसान होतं. तर ते नुकसान टाळण्यासाठी आपण ही बीज प्रक्रिया करणं खूप महत्वाचं आहे. तर बीज प्रक्रिया करून जर्मिनेशन टेस्ट करणं खूप महत्वाचं आहे. तर जर उगवण क्षमता का तपासायची, तर आपल्याला आपल्या घरगुती बियाणं आपल्याला एकरी किती लागायचे, किती लागणार आहे ह्याचा जर अंदाज घ्यायचा असेल तर ही जी जर्मिनेशन टेस्ट आहे ती खूप महत्वाची आहे. त्यासाठी आपण गोणपाट घेतलेलं आहे, 100 बियाणे घेतलेलं आहे. 100 बियाण्यामध्ये जर तुमचे जर बियाणे 70 बियाणे जर उगून आले, त्याला जर मोड आली तर समजायचं की आपल्याला एकरी 30 किलो बियाणं वापरायचं आहे. आणि समजा 70 पेक्षा जसं जसं कमी येईल, म्हणजे 70 नंतर 65 येईल, 65 बियाणं उगवले तर तुमचं 2 किलोनं तुमचं सेवा वाढवायची, किलोमध्ये वाढवायची. म्हणजे 30 किलो घेतलं होतं तुम्ही एकरी, ते 32 किलो घ्यायचे. असं हे प्रमाण वाढत वाढत जाऊन तुम्हाला जर शेतामधनं आपल्याला जर चांगल्या प्रकारे उत्पादन घ्यायचं असेल तर उगवण क्षमतेचा वापर सर्व शेतकऱ्यांनी जरूर करावा आणि आपण जास्तीत जास्त सोयाबीनचं घरगुती बियाणं वापरा. ह्याच्याकडं आपल्या कृषी विभागाचा तसंच शासनाचं धोरण आहे. कारण की हे सोयाबीनचं बियाणं आहे, हे 3 वर्षापर्यंत तुम्हाला वापरता येतं. आणि त्याचा होणारा जर खर्च बघितला आपण तर मार्केटमध्ये हेच बियाणं तुम्ही घ्यायला गेला तर 90 रुपये किलो आहे. तर आपल्या जवळपास आपण घरचंच बियाणं वापरलं तर जवळपास आपले 2100 रुपये आपल्या ह्याच्यामध्ये बचत होते. आणि ही साधी पद्धत आहे, फक्त गोणपाट आणि लागतात आपल्याला 100 बियाणे लागतात आणि त्याच्यावरनं आपण सोयाबीनची उगवण क्षमता तपासू शकतो. तर मला जर या म्हणणं एकच आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ही उगवण क्षमता ची तपासणी करून आपल्या शेतामध्ये पेरणी करावी. धन्यवाद.